म्हणजे गुणगोविंदांना नांदत आहेत. जरी या ठिकाणी वेगवेगळी परंपरा असेल, वेगवेगळा धर्म असेल, तरी पण सगळे लोक कशी या संविधानापुढे समान आणि एक आहेत. आणि या संविधानाने काय दिलेलं आहे? सगळ्यांना स्वातंत्र्य दिलेलं आहे, समता दिलेली आहे, बंधुता दिलेली आहे, न्याय आणि हक्क सुद्धा दिलेले आहेत. आणि म्हणून आज जे आहे अखंडतेमध्ये एकता आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. आणि त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संविधानावर या ठिकाणी एक गीत सादर करत आहे. त्यामुळे या ठिकाणी एक गीत सादर करते जे संविधानावर आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या लेखणीवर आहे, जी लेखणी या ठिकाणी भारत देशावर गाजत आहे. तो दिला आम्हाला सहारा, वाचविला हा भारत सारा. तो दिला आम्हाला सहारा, वाचविला हा भारत सारा. घटनेचे ते पान भीमारे, देशाची या शान भीमारे. घटनेचे ते पान भीमारे, देशाची या शान भीमारे. तो दिला आम्हाला सहारा, वाचविला हा भारत सारा. घटनेचे ते पान भीमारे, देशाची या शान भीमारे. देशासाठी लेखनी तुझी अखंड चालत राही, भारत भुई नाहून गेली शाई संपली नाही, तुझी शाई संपली नाही, ती शाई संपली नाही. तो दिला आम्हाला सहारा, वाचविला हा भारत सारा. तो दिला आम्हाला सहारा, वाचविला हा भारत सारा. देशाची या शान भीमारे, घटने.